लहान मुलांचे ना होळी आणि दिवाळी हे फेवरेट सण असतील, कारण होळीला कलर आणि पाणी खेळायला मिळतं आणि दिवाळीच्या वेळी फटाक्यांची मजा असते. तर आज रियांशला उठवायची गरज पडला नाही, तो स्वतःहून उठला. उठल्यानंतर आपल्या तयारीला सुद्धा लागला आणि सगळ्या घरभर पाणी करत होता. म्हणजे बेसिंगमध्ये ते अगदी छोटे छोटे बलून आहे ना ते फुलवत होता आणि सगळीकडे पाणी उडवत होता. मग मी जे आता ते प्रेशर बॉटल आणली आहे ना, स्प्रे बॉटल, ती त्याला दिली आणि त्याला म्हटलं बाथरूममध्ये बस आणि काय ते बलून फोडायचे किंवा मग काय ते पाणी सांडवायचं ते सगळं बाथरूममध्ये करते. आणि त्याचे बलून भरून ठेवले बकेटमध्ये आणि आता त्याला जायची सुद्धा घाई होती. मी 9:30चा टाईम दिला होता सोसायटीमध्ये सगळ्यांनी खाली येण्यासाठी, पण मला माहिती होतं 10 वाजतीलच, म्हणून माझा आरामात चाललाय, पण त्याला घाई होती आणि त्याच्या सगळ्या मित्रांनासुद्धा तेवढीच घाई होती. एक एक जण बोलवायला येत होतं आणि त्यानंतर तर मग जास्तच घाई होते. तर तशी मी त्याला तेल लावून देतेच, पण यावेळी अगदी न विसरता त्यांनी मला सांगितलं की मला खूप सारं असं तेल लावून दे, हाताला, पायाला, केसांना, चेहऱ्याला. म्हणजे पक्का जरी कलर कुणी लावला तर तो निघेल, कारण शाळेत जावं लागतं, उद्या स्कूल आहे, त्यामुळे तो कलरवाला चेहरा कसा घेऊन जायचा ह्याचं जास्त त्याला टेन्शन होतं. आणि त्यांच्या गप्पा चालू असतात की मी पक्का कलर लावणार आहे, मी असा कलर लावणार आहे, त्यामुळेही तो घाबरला होता. खरं तर एकटं त्याला जाऊ द्यायचं की नाही हे सुद्धा होतं, पण घाईच त्याला एवढी होती की त्याच्यासोबत मला जाणं शक्य नव्हतं. सगळा पसारा त्याने इथे काढून ठेवला आणि या सगळ्याच्या सगळ्या आता मला घेऊन जायचं आहे. तो फक्त त्याची एक पिचकारी घेऊन चाललाय, नाश्ताही केला नाही, फक्त थोडेसे ड्रायफ्रूट्स खाऊन गेलाय आणि खाली वडापाव असणार आहे, त्यामुळे म्हटलं ठीक आहे लवकर वडापाववाल्याला बोलवू म्हणजे नाश्ताही करता येईल. आणि त्यानंतर मग मी जे काही त्यांनी सगळं सामान काढून ठेवलं होतं ना ते सगळं एका बॅगमध्ये भरलं. त्यामध्ये बलून्स, कॅरी बॅग्स, कलर्स आणि बरंचसं काय काय सामान होतं जे त्याच्यासाठी घेऊन जायचं होतं. त्यांनी जे वॉटर बलून तयार करून ठेवलेले आहे ते सुद्धा मलाच घेऊन जायचे होते, कारण आत्ता जर तो घेऊन गेला तर त्याच्याकडून सगळेजण घेऊन घेतील. मुलांना ना टेन्शन पण असतं आणि सगळे एन्जॉय पण करायचं असतं आणि त्यांच्यासोबत सोबत आपल्यालाही राहावंच लागतं किंवा पूर्वतयारी किंवा नंतरची तयारी तरी असतेच. आता थोडंसं काम करून घेते, म्हणजे थोडीशी आवराआवर करून घेते. आणि मी आधी सगळ्यांना बोलले होते की आपण होळीच्या वेळी ॲटलिस्ट व्हाईट कुर्ता तरी घालू, बाकी खालचा जीन्स किंवा तुम्ही लॅगिंग घालू शकता, पण कुणीही तयार झालं नाही. सो मी म्हटलं की मी सुद्धा माझा जो कुर्तेवाला जो कप्पा आहे तो सगळा एकदा काढते आणि हा माझ्याकडे एक व्हाईट कुर्ता आहे जो 2 ते 3 वेळा मी 15 ऑगस्ट 26 जानेवारीला घातलेला आणि असं वाटत होतं की यावेळी तो घालू शकते मी, पण बाकीचे कोणीच तयार नव्हतं. तर सगळा पसारा काढला आणि त्यातले कितीतरी ड्रेस बिनकामाचे होते ते तसेच ठेवून होते, त्यातलेही घालू की नको असं होत होतं, पण सगळे काढले. त्या निमित्ताने जे एक्स्ट्राचे होते ते आता साईडला काढूनच ठेवते. आणि त्यातला हा एक ब्लू शॉर्ट कुर्ती मला दिसली, ती मी घातली, पण तरीसुद्धा ना माझं मन मानलं नाही. नाश्ता केला आणि आज ना मावशीसुद्धा आल्या नाही, सो भांडीसुद्धा घासावी लागले. असंच होतं जेव्हा जास्तीची कामं असतात किंवा बाहेर जायचं असतं तेव्हा या सगळ्या गोष्टी होतातच, हे फिक्स आहे. म्हणजे सणवार असेल किंवा पाहुणे येणार असेल तर मावशींची सुट्टी पक्का. कुर्ती तर बऱ्याचशा घालण्यासारख्या होत्या आणि त्यावर लॅगिन्सही बरेचसे आहे, कारण आता लॅगिन्स वगैरे घालण्यात येत नाही जास्त. कुर्तीसोबत त्याचा पॅन्ट येतो तर तोच घालण्यात येतो. तर माझं काही मन मानलं नाही, मला हा व्हाईट कुर्तीच घालायची होती ही आणि त्याखाली ब्लू कलरची लॅगिंग घातली आणि कलरफुल अशी ओढणी घेणार आहे. मला काय माहिती एकदा गोष्ट करावीशी वाटली आणि जोपर्यंत मी करत नाही तोपर्यंत चैन पडत नाही आणि काहीतरी असं वाटतं की नाही काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, एक 200 रुपयाची कुर्तीच आहे ना, पुढच्या वेळी जेव्हा 15 ऑगस्ट येईल तेव्हा आपण नवीन कुर्ती घेऊया, पण यावेळी आपल्याला एन्जॉय करायचं आहे तर छान करूया. तर मस्त तयार झाले आणि छान कानातले घातले, बांगड्या घातल्या आणि सगळ्यात आधी खाली जायच्या आधी पण मी बाल्कनीमध्ये मस्त अशा रील्स बनवल्या, तुम्हाला इन्स्टावरती बघायला मिळेल. आणि ही एक हॅक होती ना मस्त कलर उडवायची, तीसुद्धा मी इन्स्टालाच बघितली होती. बॉटलचा एक तो कापायचा आणि त्यामध्ये कलर टाकून मस्त असा कलर ब्लो होतो छान बलून फुगवून, तर ते सुद्धा केलं.
रुक जा, रुक जा, रुक जा. हॅपी होली. रुक जा, रुक जा. हॅपी होली बघ कसं केली तुझ्या पप्पानी, बघ कसं केलं माझं ना. यालाच होळी म्हणतात.
कलर खेळायला ना मला तसंही आवडतं आणि बऱ्याच जणांना आवडतं कलर खेळायला. बरेच जण असेही असतात की त्यांना अजिबात आवडत नाही तो कलर पाणी, पण खरंच ज्यांना आवडतात ते अगदी मनापासून एन्जॉय करतात. बघा डान्स करणं असू देत किंवा मग एखादा स्नॅक्स अरेंज करतो आम्ही, त्यानंतर सगळेजणं भेटतात, मस्त अशी गाणी लावले जातात तर मोठे लेडीज जेंट्स सगळे एकत्र येऊन मस्त एन्जॉय करतात. बच्चे कंपनी त्यांचं त्यांचं एन्जॉय करत असतात. तर रियांशला इतका कलर लागला होता आणि माझा व्हाईट ड्रेस तर पूर्ण मस्त कलरफुल झालेला आहे आणि म्हणूनच मला व्हाईट घालायचा होता, कारण कलर ना उठून दिसतात त्यावर. मागच्या वर्षीसुद्धा मी हीच ओढणी आणि असंच काहीतरी व्हाईट घातलेलं, शॉर्ट कुर्ती घातलेली, यावेळीसुद्धा असंच, पण छान वाटत होतं. मजा केली, भरपूर एन्जॉय केलं. रियांशसोबतही खेळले, असं नाही की फक्त माझ्या मैत्रिणींसोबतच खेळले, थोड्याफार रील्सही बनवल्या. रील्स तुम्हाला जसं मी बोलले की इन्स्टावर बघायला मिळेल. आणि सगळेजण डान्स करत होते, त्यात मी हा एक बलून आणि ते बॉटलचं झाकण असतं ना समोरचं, ते कापलेलं, त्यात मस्त कलर टाकला आणि सगळ्यांना ते खूप आवडलं. सगळेजण मस्त बघत होते. आणि ही जी कॅप घातलेली आहे ती सुद्धा आणली होती, त्याच्यावर पण खूप मस्त मस्त फोटोज काढले, खूप मस्त रील्स बनवल्या. मस्त तुम्ही कसं एन्जॉय करता होळी, तुम्हाला खरंच आवडतं का मला नक्की सांगा. आणि सगळं झाल्यानंतर सगळ्यात शेवटी ना, मग सगळ्यात शेवटी नाही ॲक्च्युली मध्ये आम्ही वडापाव एन्जॉय केला. त्यानंतर ज्यांना घरी जायची घाई असते ते घरी गेलेत आणि आम्ही सगळ्यात शेवटी मस्त अशा रील्स बनवल्या. रियांशही यायला तयार नव्हता आणि सगळे मित्र असले की मग त्याचंही मन करत नाही, त्यामुळे त्याच्यासाठी मला थांबावं लागलं. घरी अश्विन येऊन त्यांची आंघोळ वगैरे झाली होती. रियांश गेला, आता त्याची थोडीशी आंघोळ करून देते. आणि मी तर अख्खी कलरनी पूर्ण भिजले होते, चेहरा तर माझा दिसत पण नाही आहे, फक्त नाक तेवढं रिकामं आहे. त्यानंतर पटापट दोघांचीही आंघोळ झाली आणि आमची आंघोळ होईपर्यंत अश्विननी खूप मोठी हेल्प केल्यासारखी केली, ती म्हणजे भाजी करून ठेवली. तसंही मी आधी बोललेच होते की लवकर घरी गेला आहात तर भाजी बनवून ठेवा, कारण आजच्या दिवशी बाहेरून मागवणं म्हणजे ना मला तरी आजच्या दिवशी आवडत नाही. त्यामुळे घरीच काही का असेना, अगदी साधं म्हणजे भाजी चपाती किंवा काही का असेना, मी घरीच बनवते. तर मी पटापट चपात्या केल्या आणि त्यानंतर मस्त अशी पुरणपोळी केली, कारण पुरणपोळी 2 दिवस तर लागतेच, एकच करते किंवा मग 2 करते जर कोणाला खायची असेल तर. आणि मस्त गरमागरम अशी कुरकुरीत भाजते तव्यावर आणि त्यानंतर ती गरमागरम खायची मजाच वेगळी असते. कलर खेळल्यानंतर अशी ताणून झोप येते ना, जेवलो आणि तिघंही झोपलो. तो कलर, ते पाणी आणि त्यानंतर ते सगळं आंघोळ करून त्यानंतर इतकी गुंगी येते की झोपणं होतंच आणि तेही 2-3 तास झोपलं जातं कधी कधी. पण आता रियांशची उद्या पेपर आहे त्यामुळे उठले आणि आता त्याचा संध्याकाळचा थोडासा अभ्यास घेतला, कारण परत संध्याकाळचंही मुलांचं खेळणं होतंच, एक्झाम असू देत उद्या पेपर असू देत, थोडा वेळ तरी खेळायला पाहिजेच असतो, म्हणून आता त्याचा पटकन अभ्यास करवून घेतला. त्यानंतर तो थोडा वेळ बाहेर खेळायला गेला आणि आम्हाला रिलायन्समध्ये यायचं होतं, तर रियांशही आमच्याबरोबर आला. काही अर्जंट लागणाऱ्या गोष्टी घ्यायच्या होत्या तर म्हणून आलो. आणि आता रिलायन्स म्हणजे असं झालं ना, बाजूचं किराणा शॉप असतं ना जिथे गोळी बिस्किट आणायला आपण जातो, तसं रिलायन्सचं झालं आहे. म्हणजे काही एखादं जरी सामान आणायचं असेल तरी रिलायन्समध्ये येणं होतं. सो सामान घेऊन झालं, त्यानंतर मस्त मला अशी सनफ्लॉवर दिसले, पण इथे सुद्धा इतकी महाग होते ना, खूप छान क्वालिटी आणि एकदम मोठं सनफ्लॉवर हवं असेल ना खूप महाग मिळतं. त्यातल्या त्यात हा आला होता आणि हा येतोच याच्यासाठी की ह्याला काहीतरी घेऊन मिळेल. फॅन हवाय म्हणून मागे लागला पण त्याला काही मिळाला नाही. काल रात्रीचा परत व्हिडिओ शूट करायला वेळच मिळाला नाही आणि आज सकाळी उठल्यानंतर रियांश गेलाय शाळेमध्ये आणि अश्विनही बाहेर गेलेले आहेत. मी घरी एकटीच होते आणि कालचा जो काही पसारा झालेला आहे, फ्लोअर क्लीन नव्हता, बाथरूम क्लीन नव्हते, तर म्हटलं आज जरा सकाळची cleaning च करून घेते. तर सगळ्यात आधी ना मी वरची जी काही जाळी आहेत किंवा धूळ आहे ती सगळी साफ करून घेतली आणि हा जो फ्लेक्झिबल रॉड आहे ना, जो खूप मस्त एक्सपांडही होतं, त्यांनी सगळीकडची वरची cleaning झालेली. फॅनसुद्धा याच रॉडनी क्लीन करून घेतले, नाहीतर काय होतं कुठे कुठे हात पुरतो आणि कुठे कुठे पुरतच नाही, त्यामुळे जाळी तशीच राहतात आणि अश्विनची मदत कधी कधी घ्यावी लागते. आणि पुरुषांचं असं आहे की त्यांना वेळ मिळतो नाही मिळत, आपल्याला जेव्हा हवं असतं तेव्हा ते अवेलेबल नसतात, त्यामुळे हे बरं आहे. म्हणजे आपल्याला करायचं असेल काम तर आपल्या वेळेनुसार आपण कधीही करतो. खूप स्वस्त आहे आणि खूप उपयुक्त आहे. सगळं धूळ साफ केल्यानंतर मी तेव्हाच्या तेव्हा ते धुवूनही ठेवलं आणि ह्याच्या पिचकारीला तर आतमध्ये तर कलर होताच, पण वरूनही इतका कलर लागला होता की तीसुद्धा आता धुवून ठेवणार आहे, म्हणजे पुढच्या वर्षीसाठी उपयोगात पडेल. पिचकाऱ्यासुद्धा इतक्या महाग आहेत, ही 450 रुपयाची पिचकारी आणलेली, आता कमीत कमी 3 वर्ष तरी टिकली पाहिजे असं म्हणूनच आणलेली, आता पुढच्या वर्षी तरी राहणार आहे कारण आत्ता बरी आहे. नाहीतर कधी कधी असं होतं की कलर खेळता खेळतात एक तर पिचकारी तुटते, नाहीतर काहीतरी होतं, पण असं काही झालं नाही. ते फोडलेले बलून, कलर्स, ते सगळ्याचा कचरा आणि पूर्ण कलर बाथरूममध्ये झाला होता, बकेटींनासुद्धा कलरचे हात लागले होते, तर सगळं स्वच्छ घासून घेतलं आणि आता बाथरूमही व्यवस्थित घासून काढते. स्पेशली याच बाथरूममध्ये त्यांनी सगळं केलेलं. आणि वॉश बेसिनसुद्धा माझेच हात धुतलेले, कारण मी रील्स बनवत होते तर सारखे सारखे मला हात धुवावे लागत होते, तर ते वॉश बेसिनही वाईट आहे, तर लवकर कलर्सचे डाग त्याच्यावर उमटतात, त्यामुळे तेही मस्त साईडनी स्वच्छ करून घेतलं. घर व्यवस्थित क्लीन नसेल ना तर थोडं अस्वस्थ वाटतं, म्हणजे सगळीकडे ते फुटलेले बलून्स दिसत होते, कलर्स पडलेले, ते कलर्सचे डाग, त्यामुळे म्हटलं की आज सगळीच cleaning करावी. आणि काल मी बाल्कनीमध्ये थोड्या रील्स बनवल्या ना, तर थोडे कलर्स तिकडे मी उडवले होते त्या बलूनमधून, हातातून, तर ते सगळे कलर्स ना झाडावर पडले आणि सगळे झाडाची पानं लाल झाली होती. म्हटलं तीही स्वच्छ धुवून घेते. आता आंघोळ कसं आपण स्वच्छ केली, सगळे कलर्स काढले, मग आता झाडांचाही कलर काढून घेते आणि तसंही त्यावर जी काही धूळ असेल तीही स्वच्छ निघेल. आणि त्यातल्या त्यात मग बाल्कनीसुद्धा धुवून घेतली, कारण कलर आहे फक्त पाण्याने निघत नव्हता. कलरही आता इतके पक्के यायला लागलेत ना की जात नाही ते लवकर, त्यामुळे बाल्कनी ही मस्त स्वच्छ करून घेतली. आणि कालचा दिवस एन्जॉय करण्यामध्ये गेला आणि आजचा दिवस थोडासा कामांमध्ये गेला. दिवस नाही, सकाळ. पण मन भरून एन्जॉय केलं असेल ना तर कामांचं तेवढं टेन्शन येत नाही. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की मला सांगा आणि पुढे काही फोटोज मी शेअर करते, आवडले का नक्की कळवा. चला बाय.